चोवीस नोव्हेंबर रात्री मेहकरला दहाच्या सुमारामध्ये माळीपेठ भागात तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये काही वाहनाची समाजकंटकांनी जाळपोळ केल्याची माहिती मिळत आहे. आपण हे बघू शकता, हे वाहन जाळलेले आणि जाळत असताना हे आपण बघू शकता. हे फुटेज आमच्याकडे मिळालेले आहेत. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला
सूचना, जाहीर सूचना.
मेहकरचे
माननीय एस डी एम साहेब यांच्या आदेशाने संचारबंदी
उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांच्या आदेशानुसार मेहकर शहरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्ट नुसार
उल्लंघन करू नये.
कायदा अंमलात आणण्यात आला होता. आपण हे बघू शकता, पोलीस विभागाची गाडी मेहकरमध्ये फिरत आहे. तर या ठिकाणी पूर्ण
माननीय एस डी एम साहेब मेहकर
व्यापारी यांनी आपले दुकाने बंद केली होती. आपण हे ऐकू शकता पोलीस विभागाचे आवाहन.
सदर आदेशाचे सर्वांनी पालन करावे व प्रशासनास सहकार्य करावे.
हे सगळे दुकाने बंद होती. शब्दवाणीसाठी जमील पठाण, मेहकर.